नमस्कार, लोकहिंद संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी संपादक महेश दणके आपल्याशी संपादकीयच्या माध्यमातून हितगुज साधत आहे. आजचा संपादकीयचा विषय आहे, भिवंडी लोकसभेत नेमकी जिंकणार तरी कोण? आपल्याला माहिती आहे की पाचव्या टप्प्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या शेवटच्या टप्प्यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एकूण 27 उमेदवार जरी असले तरी प्रमुख लढत ही महायुतीचे कपिल पाटील, जे विद्यमान मंत्री आणि विद्यमान खासदार आहेत, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाल्यामामा म्हात्रे आणि अपक्ष निलेश सांबरे या तीन लोकांमध्ये खरी लढत होती. आणि सुरुवातीला ज्या पद्धतीनं वाटत होतं तशा पद्धतीनं ही दुहेरी लढत होईल असं वाटत असतानाच ही लढत निलेश सांबरे यांच्या एंट्रीने तिरंगी लढत झाली. आत्तापर्यंतच्या भिवंडी लोकसभेच्या म्हणजे 2009ला भिवंडी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. या 2009ला विश्वनाथ पाटील हे अपक्ष उमेदवार उभे होते, मात्र त्यावेळीसुद्धा तिरंगी लढत झाली नव्हती. तशा पद्धतीची तिरंगी लढत म्हणजे काटे की टक्कर ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीची लढत यावेळी 2024मध्ये झालेली आहे. आणि यामुळे पहिल्यांदाच एक तिरंगी लढत या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी 20 मेला मतदान होतं, मतदान संपल्यानंतर ज्या काही आकडेवारी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसायला लागल्या होत्या, त्याचबरोबर तिन्ही पक्षाच्या उमेदवारांनी जे काही त्यांच्या समर्थकांनी आकडे जाहीर केले होते, याच्यावरून आपल्या लक्षात येईल की तिन्ही उमेदवार खरं म्हणजे विजयी झालेले आहेत. परंतु जो निकाल असतो तो निकाल किंवा 4 जूनला जो निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये मात्र 100% एकच उमेदवार विजय होणार आहे आणि या दोघांसह एकूण 26 उमेदवार हे पराभूत होणार आहेत. मात्र आत्तापर्यंत कुठल्याही उमेदवारानं आम्ही कमी पडलेलो आहोत अशा पद्धतीचं भाष्य केलं नाही. सगळ्याच उमेदवारांनी 6 लाखाच्या आसपास किंवा 6 लाखाच्या पुढे मतदान होईल अशा पद्धतीचा भाकीत केलेला आहे. कपिल पाटील यांनी 6.5 लाख मतं मला मिळतील अशा पद्धतीचं त्यांनी त्यांच्या समर्थकांनी सांगितलेलं आहे. बाळ्यामामांनी सुद्धा तशाच पद्धतीनं सांगितलेलं आहे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी आणि यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तशाच पद्धतीने सांगितलेलं आहे. कार्यकर्त्यांना आव्हान करताना तिन्ही जे प्रमुख दावेदार आहेत लोकसभेमध्ये, त्या तिन्ही उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन केलेले आहे की चिंता करण्याची गरज नाही, विजय आपलाच आहे. आता प्रश्न असा पडतो की हे तिन्ही जर उमेदवार विजय होणार असतील तर असं शक्य होणार आहे का? तर लोकशाहीमध्ये मात्र तशा पद्धतीचं ते शक्य होणार नाही. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपले जे कार्यकर्ते असतात या कार्यकर्त्यांना सांभाळणे हे तितकंच गरजेचं असते. कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला पराभूत होईल अशा पद्धतीची माहिती आली का ते आपल्या उमेदवारापर्यंत, आपल्या नेत्यापर्यंत पोचत असतात आणि जे काही आपण ऐकलेलं आहे त्या पद्धतीनं त्याच्यावर भाष्य करण्याचा प्रयत्न करत असतात.
त्याच्यामुळं कार्यकर्त्यांचं सुद्धा कुठेतरी समाधान झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून जरी या तिन्ही उमेदवारांच्या मनामध्ये कुठेतरी किंतु परंतु असेल तरी ते कार्यकर्त्यांच्यामध्ये व्यक्त करणार नाहीत. त्यामुळे तिन्ही उमेदवारांनी आपलाच विजय होईल अशा पद्धतीचं भाकीत केलेलं आहे. आपण थोडंसं जर प्रत्येक मतदारसंघाचा विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्या ही सगळ्या मतदारसंघाचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कुठल्याही एका उमेदवाराचा सहज सोपा विजय मात्र या ठिकाणी होताना दिसत नाही. काटेकी टक्कर हे सर्वांनाच मान्य करावं लागेल. शहापूर विधानसभा आणि भिवंडी ग्रामीण विधानसभा या दोन्ही विधानसभेचा विचार जर केला तर या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश सांबरे हे नंबर 1ने चालतील अशा पद्धतीचे आकडे किंवा अशा पद्धतीचा सर्वे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून येत आहे. त्याचबरोबर मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा कदाचित निलेश सांबरे हे पुढे असतील अशा पद्धतीचा काही लोकांचा मतप्रवाह आहे. त्याचबरोबर कपिल पाटलांच्या बाबतीत जर विचार केला तर कपिल पाटील यांना कल्याण पश्चिम मतदारसंघ हा एक नंबरने ते चालतील असं अशा पद्धतीनं दिसतंय. त्याचबरोबर मुरबाड विधानसभामध्ये सुद्धा आपण एक नंबरने चालू अशा पद्धतीचा त्यांचा दावा आहे. त्याच्यानंतर आपण जर विचार केला तर भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम या दोन्ही मतदारसंघामध्ये मात्र महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे हे मोठ्या फरकानं म्हणजे मोठा लीड घेतील अशा पद्धतीचे कार्यकर्त्यांच्या चर्चा आहेत. किंबहुना आम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून या संदर्भामध्ये चर्चा केली असता अनेकांनी तशा पद्धतीचा कल तसाच असल्याचं आम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये लाखापेक्षा जास्तचा लीड जर सुरेश म्हात्रे अर्थात बाळूमामा यांनी जर घेतला तर ते विजयाच्या नजदीक पोहोचतील अशा पद्धतीचं वातावरण एकंदरीत दिसत आहे. दुसऱ्या बाजूला भिवंडी ग्रामीण आणि शहापूर या दोन्ही मतदारसंघामध्ये मागच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाची संख्या वाढलेली आहे आणि जर या ठिकाणी सुद्धा एकूण मतदानाच्या 60-70% मतदान जर निलेश सांबरे हे जर घेऊ शकले तर निलेश सांबरे यांना सुद्धा विजय तितकाच सोपा जाऊ शकतो. दुसरी आणखीन त्याची जमेची अशी बाजू आहे की ज्या पद्धतीनं कपिल पाटील यांनी मुरबाडचे आमदार भारतीय जनता पार्टीचे किसन कथोरे यांच्यावर आरोप केलेला आहे की त्यांनी निलेश सांबरे आणि सुरेश म्हात्रे यांचं काम केलेलं आहे. अर्थात हे जर खरं असेल आणि याच्यामध्ये जर खरोखर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलं नसेल तर मात्र मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा फरक कपिल पाटील यांना पडू शकतो आणि त्याचा फटकासुद्धा कपिल पाटलांना पडू शकतो. कारण मागच्या 2019चा जर विचार केला तर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कल्याण पश्चिम, त्यानंतर भिवंडी ग्रामीण, शहापूर विधानसभा आणि मुरबाड विधानसभा या 4 मतदारसंघामध्ये मोठा फरक, म्हणजे एक शहापूर जर वगळला तर 50,000च्या पुढचा लीड हा तिन्ही मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांना भेटला होता आणि शहापूरमध्ये 14,500 15,000चा लीड त्यांना मिळाला होता. त्याच्यामुळे ते 1.5 लाखाच्या फरकाने निवडून आले होते. मात्र आजची परिस्थिती ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची परिस्थिती आहे. त्यावेळी ही लढत इंडिया आघाडी म्हणजे ज्याला आपण UPA त्यावेळचं म्हणू, UPA विरोधात NDA म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मित्रपक्ष यांच्यासोबत होती. आता मात्र भिवंडी लोकसभेचा विचार केला तर दुहेरी लढत नसून ही तिहेरी लढत आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मतांचा फरक किंवा मतांची गोळाबेरीज करताना तिन्ही उमेदवारांची कसरत लागलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळेच सहजपणे कोणाचा विजय होईल आणि मोठ्या फरकाने विजय होईल हे स्वप्न जर कोणाचं असेल तर त्या तिन्ही उमेदवारांनी ते विसरून जावं. तशा पद्धतीची परिस्थिती सध्या तरी दिसत नाही आहे. आणि एकूणच या सगळ्या मतदारसंघाचा आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर विचार केला तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मतदानामध्ये फरक झालेला आहे, वाढ झालेली आहे. भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम याच्यामध्ये सुद्धा मागच्या वेळेपेक्षा फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं आहे. मात्र एकूण जे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा जर विचार केला तर तितकी मतदानाची संख्या भिवंडी पूर्व पश्चिममध्ये झाली नाही. कदाचित या ठिकाणी जर अशाच पद्धतीचा मतदानाची संख्या जर वाढली असती तर एक हाती सुरेश म्हात्रे यांचा विजय झाला असता. मात्र आता ते किती फरकानं या ठिकाणी मताधिक्य घेतात याच्यावरून त्यांचं गणित अवलंबून आहे. एकूणच ही सगळी जर परिस्थिती बघितली, काही पत्रकारांना मी या संदर्भामध्ये चर्चा केली, त्यांच्याशी बोललो, त्यानंतर विविध राजकीय पक्षाचे जे काही पदाधिकारी ज्यांनी सक्रियपणे त्या त्या पक्षाच्या उमेदवारांचं काम केले त्यांच्याशी चर्चा केली आणि एकूणच हे सगळं लक्षात आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांना म्हणजे आपले जे उमेदवार आहेत या उमेदवारांना कुठे फटका बसतो का याची धाकधूक नक्कीच आहे. त्याच्यामुळे जो काही आकडा या तिन्ही उमेदवारांच्याकडून सांगण्यात येतोय तो आकडा अत्यंत चुकीचा आहे आणि केवळ कार्यकर्त्यांचं समाधान करण्यासाठी हा आकडा त्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतोय असं एकंदरीत वातावरण दिसतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं कार्यकर्ते किंवा जे काही नेते होते, जे काही बूथ प्रमुख होते यांनी जी आश्वासनं उमेदवारांना दिली होती ती आश्वासनंसुद्धा चुकीची आणि पोल ठरलेली या ठिकाणी दिसतात. अर्थात हे कदाचित त्या त्या उमेदवारांना सुद्धा उमगलं असेल, परंतु आता 4 जून इलेक्शन संपलेलं आहे, 4 जूनला रिझल्ट लागणार आहे, त्याच्यामुळे आत्ता बोलण्यामध्ये काही पॉईंट दिसत नाही. त्याच्यामुळे कदाचित तिन्ही उमेदवार गप्प असतील. मात्र एक नक्कीच आहे की अनेक उमेदवारांना त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी फसवलेलं दिसतंय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो फुगवटा ज्याला म्हणता येईल मतदानाचा, तो मतदानाचा किंवा मतसंख्येचा फुगवटा तिन्ही उमेदवारांच्याकडे दिसतोय आणि तो जर फुगा फुटला तर यांचं जे भाकीत आहे ते भाकीतसुद्धा खोटं ठरण्याची दाट शक्यता आहे.
त्याच्यामुळे एकूणच या सगळ्या मतदारसंघाचा जर विचार केला तर काटेकी टक्कर ही नक्कीच आहे. आणि तिन्ही उमेदवारांचं जे आत्ता सध्या जी काही चर्चा चालू आहे, या चर्चेमध्ये दिवसेंदिवस रोज आज जरी म्हणजे आजच्या तारखेपुरता जरी त्यांनी स्टेबल ठेवला असला त्यांचा एकूण जो आकडा आहे विजयाचा किंवा त्यांना मतसंख्या किती पडेल त्याचा, तरी जसे दिवस जवळजवळ येतील आणि 4 जून जसं जवळ येत जाईल तसे मात्र यांची गणितं आणखीन कमी जास्त कमी जास्त या प्रमाणामध्ये होत जातील आणि त्याचा नक्की रिझल्ट काय आहे तो रिझल्ट मात्र 4 जूनला लागेल. मात्र एवढं मात्र या ठिकाणी माझ्या लोकहिंदच्या प्रेक्षकांना नक्कीच सांगायचं आहे की काटेकी टक्कर आहे आणि मोठ्या फरकाने कोणत्याच उमेदवाराचा विजय होणार नाही, हे तितकंच खरं आहे.